अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. केशरी गुरुवार व्रत कथा भाग दुसरा. श्रोते हो, या भागात आपण पाहणार आहोत गुरूंचा मंत्र, दत्तांचा मंत्र, तसेच व्रताचे उद्यापन, तसेच सांगता कशी करायची आहे, बृहस्पती स्तोत्र कोणते आहे, तसेच दत्तात्रय स्तोत्र कोणते म्हणायचे आहे याविषयीची आपण माहिती पाहणार आहोत. मागील पहिल्या भागामध्ये आपण सविस्तर केशरी गुरुवा गुरुवार व्रताचे जे करायचे आहे ते कसे करायचे आहे, काय नियम आहेत ते पाहिलेले आहेत, पण मंत्र कोणते आहेत त्याविषयीची माहितीच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. मी जसे तुम्हाला नियम सांगितले आहेत त्यानंतर आपल्याला सुरुवात करायची आहे. मंत्र म्हणताना श्री गणेश प्रार्थना सुरुवात करायची आहे. आधी वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. त्यानंतर गुरुचा मंत्र, देवांनाच्छ ऋषींनाच्छ गुरु कांचन सान्निभम बुद्धिभूतम त्रिलोकेशम तहनमानी बृहस्पतीम देवमंत्री विशालाक्ष सदा लोकहिते रतः अनेक शिष्य संपूर्णः पीडा हरतु मे गुरु. त्यानंतर दत्तांचा मंत्र म्हणायचा आहे. काषाय वस्त्रम करदंडधरिणम कमंडलू पद्मकरेणम शंखनम चक्रगदाभूषित भूषणाढ्यम श्रीपादराजम शरणम नमस्ते. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. असे म्हणून आपण कोणत्या कार्यासाठी हे व्रत करीत आहोत ते सांगावे व यश देण्याची प्रार्थना करावी. आरती करून पुष्पांजली वाहून नमस्कार करावा. देवळातून प्रसाद म्हणून आणलेली दोन केळी व ह्यावेळी नैवेद्य दाखविलेले केशरी दूध प्रसाद म्हणून व्रत करणाऱ्यानेच घ्यावे. नंतर जरूर वाटल्यास फराळ करून आपल्या नोकरी धंद्यात जावे. संध्याकाळी रात्री कामधंद्याहून आल्यावर सुचिरभूत होऊन सकाळच्या प्रमाणे पूजा प्रार्थना सांगणे करावे. गुरुचा व दत्तांचा मंत्र म्हणून झाल्यावर पुढे दिलेली स्तोत्र म्हणून आरती करावी. केशरी दूध केशरी भाताचा नैवेद्य दाखवावा. नंतर साधकाने व्रत करणाराने जेवण करावे व उपवास सोडावा. देवाला दाखविलेला दूध भाताचा नैवेद्य व्रत करणाऱ्यानेच घ्यावा. उपास सोडल्यानंतर गुरुला म्हणजे सुपारीला व दत्त प्रतिमेला गंध फुल अक्षदा लावून नमस्कार करावा व स्थानातून हलवावे. हीच उत्तर पूजा. नंतर सदर सुपारी व दत्त प्रतिमा उचलून देवाजवळ चांगल्या जागी ठेवावी. हीच सुपारी व दत्त प्रतिमा अठ्ठावीस ही गुरुवार पूजेसाठी वापरायची आहे. मध्यंतरीच्या दिवसात शुक्रवार ते बुधवार स्नान करून देवपूजा करताना सुपारीस म्हणजे गुरुस व दत्त प्रतिमेस गंधाक्षदा फूल वाहून अगरबत्ती लावून नमस्कार करावा, प्रार्थना करावी. तांब्यातील पाणी तुळशीत अगर वड पिंपळ औदुंबराच्या मुळात अगर चांगल्या जागी ओतावे. गहू नेहमीच्या धान्यात टाकावेत आणि वापरात घ्यावेत. व्रताचे उद्यापन कसे करायचे आहे तर अशा रीतीने संकल्प केल्याप्रमाणे सत्तावीस गुरुवार पूर्ण झाल्यावर अठ्ठावीसाव्या गुरुवारी आपल्या ज्ञा तेथील एका सत्शील व सत्पात्र जोडप्यास गुरु समजून उपाशी राहण्यास सांगून रात्री जेवणाचे आमंत्रण द्यावे. सत्तावीस गुरुवारप्रमाणे अठ्ठावीसाव्या गुरुवारी ही पूजा प्रार्थना सांगणे व आरती करावी. केळीच्या पानावर किंवा पत्रावळीवर श्री गुरुदत्ताला अन्नाचा महानैवेद्य दाखवावा. एक पान गाईसाठी काढून गाईला द्यावे. एक पान कुत्र्यासाठी काढून ते कुत्र्याला द्यावे. रात्रीच्या आरतीस शेजारच्या मित्रमंडळीस आमंत्रण द्यावे. आरतीस आलेल्या मंडळीस तीर्थप्रसाद द्यावा. तीर्थासाठी केशरी दूध व प्रसादासाठी बेसनाच्या पिठाचे गोड कूट अगर केशरी पेढे द्यावे. आमंत्रितास व मित्रमंडळीस या पुस्तकाच्या अठ्ठावीस प्रती प्रसाद म्हणून भेट द्याव्यात. आमंत्रण देऊन भोजनास बोलविलेल्या जोडप्यास जेवणास वाढवावे. जेवणात केशरी भात, तुरीच्या डाळीचे पिवळे गोडे वरण, चण्याची डाळ घालून केलेली एक व मुगाची एक अशा दोन भाज्या, पिवळ्या व केशरी रंगाचे श्रीखंड, जिलेबी, पुरणपोळीसारखे एखादे पक्वान्न अवश्य असावे. भोजनानंतर श्री गुरुदत्त समजून जोडप्याची गंधअक्षदा हळद कुंकू लावून पूजा करावी. गृहस्थास एखादे पिवळे वस्त्र, निदान वारभर कापड तरी द्यावे. तसेच स्त्रीची पिवळी खण घालून खणा नारळाने ओटी भरावी. विडा, एखादे पिवळे अगर केशरी फळ व दक्षिणा द्यावी. चार पावले पोचवावे. नंतर व्रत करणाऱ्याने जेवण करावे. श्री गुरुदत्तांना दाखविलेला महानैवेद्य आपण घ्यावा. नंतर उत्तर पूजा करून सुपारी उचलून नेहमीच्या जागी ठेवावी. दुसऱ्या दिवशी स्नान करून सुचिरभूत होऊन सुपारीची गंधाक्षदा फुले वाहून पूजा करावी. पाच पाने व पाच पैशाचे नाणे घेऊन ही सुपारी त्यावर ठेवावी. आता शक्य नाही आहे सध्या पाच पैशाचे नाणे, तर आपण पाच रुपयाचं नाणं देखील ठेवू शकता. व पहिल्या गुरुवारी आमंत्रण जेथून आणली होती तेथे आदराने पोहोचावी आणि पूजा करून घरी यावे. अशा रीतीने व्रताची सांगता करावी. श्रोते हो, आता मी तुम्हाला जे काही सांगणार आहे, संध्याकाळी रात्रीच्या वेळी कोणती पूजा करायची आहे तर त्याविषयीचा एक थोडीशी माहिती देखील सांगत आहे की थोडीशी माहिती सांगायची राहिली माझ्याकडून सूचना. व्रत करताना मध्यंतरी साधकास स्त्री अगर पुरुषास अस्पर्श, अशौच वगैरे अडचण आल्यास ते दिवस उघडून व्रत संकल्प केल्याप्रमाणे अखंड चालू ठेवावे. अडचणीच्या दिवसात उपवास करावा, पूजा करू नये. ते गुरुवार संकल्पातील गुरुवारात धरू देखील नयेत. संध्याकाळच्या रात्रीच्या पूजेच्या वेळी परत एकदा श्री गणेश प्रार्थना करायची आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. गुरुचा मंत्र देवांनाच ऋषींनाच गुरु कांचन सन्नी भमम बुद्धिभूतम त्रिलोकेशम तनमामि बृहस्पतिम देवो मंत्री विशालाक्ष सदा लोकहिते रतः अनेक शिष्य संपूर्णम पीडा हरतु मे गुरु. बृहस्पती स्तोत्र सांगत आहे तुम्हाला. श्री गणेशाय नमः. अस्य श्री बृहस्पती स्तोत्र मंत्रस्य गुरुत्मस्मद ऋषी अनुष्टपछंद बृहस्पती देवता बृहस्पती प्रीत्यर्थे जपे विनियोगः. ओम श्री गुरु बृहस्पतिर्जीव सुराचार्यो विदांवरः वागीशोधीशनो दीर्घस्मश्रु पीतांबरो युवा सुधादृष्टिग्रहधीशो गृहपीडापहारकः दयाकरः सौम्यमूर्ती सूर्याच्छ कुंड कुमद्युती लोकपूज्यो लोकगुरुनित्यज्ञो नीतिकारकः तारापती श्वानीरसो वेदवैद्यो पितामह. भक्त्या बृहस्पती स्मृत्वा नामानेत्यानि यः पठेत अयोगी अरोगी बलवान श्रीमान पुत्रवानस्स भवेन्नरः. श्रीवेतं वर्षशत मर्त्यो पाप नश्याति नश्याति. यः पूज येद्गुरुदिने पीतगंधाक्ष तांबरे पुष्पदीपो पहारेश्च पूजयित्वा बृहस्पतिं ब्राह्मणां भोजयित्वा च पीडाशांतिर्भयद्गुरु. इति श्री स्कंदपुराणे बृहस्पती स्तोत्र संपूर्णम. दत्ताचा मंत्र सांगत आहे. काषाय वस्त्रम करदंडधारिणम कमंडलू पद्मेकर शंखम चक्रगदाभूषित भूषणाढ्यम श्रीपादराज शरणम नमस्ते. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता श्री त्यानंतर श्री दत्तात्रय स्तोत्र म्हणायचे आहे आपल्याला. ते गुगलवर अगदी कुठेही मिळेल किंवा मी त्याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवेल, त्यासाठी आपल्याला थोडासा जास्त वेळ लागेल. आणि आपल्याला शेवटी आरती म्हणायची आहे दत्तात्रेयांची. दत्तात्रेयांची आरती. त्रिगुणात्मक त्रयमूर्ती दत्त हा जाना, त्रिगुणी अवतार त्रैलोक्य राना, नेती नेती शब्द नये अनुमाना, सुरवर मुनी जनयोगी समाधी नये ध्याना. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. सभाभ्य सबाह्य अभ्यंतरी तू एक दत्त, अभाग्यासी कैसी कळे ही मात, पराही परतली तेथे कैसा हेत, जन्मामरणाचा पुरलासे अंत. दत्त येऊन या उभा टाकला, साष्टांगन मुनी प्रणिपात केला, प्रसन्न होऊनी आशीर्वाद दिदला, जन्मामरणांचा फेरा चुकविला. दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मन, मितूपणाची झाली बोळवण, एका जनार्दनी श्री दत्त ध्यान. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरली भवचिंता. अशा प्रकारे श्रोते हो, हे केशरी गुरुवार व्रत आपल्याला करायचे आहे. आपण इथपर्यंत आला आहात याचा नक्कीच अर्थ असा होतोय की आपण दत्तभक्त आहात आणि आपल्याला केशरी गुरुवार व्रत करायचे आहे. श्री दत्तात्रेयांच्या चरणी मी प्रार्थना करतो की आपल्याला बळ शक्ती मिळू दे हे व्रत करण्यासाठी. आणि व्हिडिओ मी इथे थांबवत आहे. व्हिडिओ थांबवताना एक छोटीशी विनंती आहे की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांच्या मनातील देखील प्रश्नांची उत्तरे त्यांना मिळतील. भेटूया लवकरच पुढील व्हिडिओमध्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.